फसण्याच्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो मी किंवा सगळ्यांना धन्यवाद देतो या महत्वाच्या खसण्याच्यासाठी सर्वच देशावर तुम्ही जागा केला लोकसभेमध्ये धैर्यशील माहिती आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेले दोनशे दिवस बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहवाल भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं हे समान देशातल्या संबंधसन छाण्या लोकांच्या लक्षात आले नाही ते या गावकऱ्यांच्या लक्षात कसं आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे गजलं कशाचं सर्वात झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक येतात कधी फरामळ होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात क्षमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय आता आपण द्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन गाजता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधान होता मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक वेळच्या लोकांच्या मनात सरकार ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मत मसोफेची टाकले जात जगातला लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिथेही मत मसोफेचीमध्ये चाचले जात युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे एव्ही जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी काही एव्ही एमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्ही एम नको काय असेल तर लोकांना मतभेती टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचा दिला आता जग का आहे आमचा धावत का आमच्याकडे सरकार आली त्या सारख्याच्या काही गोष्टी दिसतात अर्थात जनसाहेब तुम्हाला काही अखेरवाई सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काही माहिती केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले हे त्या आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साजिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गाजव जे असेल ते काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये मदत केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकार्य नव्हतं तुम्ही गावाने वस्तून ठरवलं की असा सर पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने विधी का केली कोणता कायदा असता आज या ठिकाणी भाषण करतोय तुम्ही ऐकताय तुझ्या खुलीच कच् इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठला कायदा असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही जमाव बंदीत तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचले मला काही समजत नाही खचरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा त्याच्या खत्यावर पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि ह्या खचरा सेंटरला माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय लाभवला त्याची माहिती आहे रेकॉर्ड पोलीस खात्यातून तुमच्या केलेली खत्र केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडल्या आणि आम्ही या ठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रारी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडे देऊ देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुद्धा देऊ हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या न्यायाचं दुःख नाही काल हे निवडणूक यांच्या काळ एकदा सोपवला की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला एव्ही आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल पाहिजे आणि त्या ठरावची फरक उत्तरांच्याकडे द्या ते आमच्याकडे देतील जे नाव त्या त्यासंबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते फोस हे मी बोललो ते काल उठे आणि त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवारसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीची गोष्ट की तुमच्या गावी येणं चुकीचं आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे काही पद्धतीच्या उद्दल लोकांच्यावर शंका ते शंकेची माहिती घेऊन त्याचं निदर्सन करण्याच्या उद्दलची काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही लोकांचे अधिकार आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडथळे येत असतील तर लोकप्रतिनिधीने त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथं घडलं इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निर्सन करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढंच त्यांची भूमिका याच्यामध्ये याच्यात राजकारण हे एकदा काही करायचं नाही आणि मी सांगतो तसे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं मी त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतः या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं आणि त्यांच्या म्हणण्यात तच असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार दिला हा आग्रह मुख्यमंत्र्यांसाठी करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेलो आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्याला जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणत्याही आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते याच्याबद्दलची दे काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांनी झोप नाही काही झालं तर तो, तो हा झोप झुद्धा म्हणतात मला माहिती नाही रात्री झोपत काय बोलतात तर माझी खात्री आहे की या खाची सोडवणूक झाल्याशिवाय आमचा हा विदेश स्वस्थ असणार नाही आणि तोही त्यांना स्वस्थ बसून देणार नाही ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं की एकदा लोकसभेला मी उभा आणि तुम्ही मला मतं दिली मी मतं मागायसुद्धा आलो न मागच्या तुम्ही मतं दिली माझी रसाली त्यामुळे विजयदाच्या नेतृत्वाखाली प्रचंड मत त्या काळामध्ये मला मिळाली होती તેને ગામ સુધી અફવાદ નું તેવિ ત્યાં આજ એ ઠીક માનતો સી રજા ઘો અને હા ઉત્સાહ મેળવવા સ્વસ્થ નહીં હિ ખાતી આપણે દેવ અને આપણે સી રજા ઘો જય હિન્દ જય ધન્યવાદ